बैलगाडा शर्यतप्रेमी गोल्डनमॅन पंढरीशेठ फडके यांचं आज निधन झालेलं आहे भावांनो. गोल्डनमॅन पंढरीशेठ फडके यांचं निधन अल्पशा आजाराने म्हणजेच हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने त्यांचं निधन झालेलं आहे. आणि आपल्या ऑफिसवरून घरी जाताना कारमध्ये त्यांना हृदयविकाराचा झटका आला होता. पंढरीशेठ यांचं निधनाने पनवेलच्या विहागर येथील परिसरात शोकाकुल वातावरण आहे. पंढरीशेठ यांच्या जाण्याने बैलगाडा क्षेत्रात खूप मोठा धक्का बसलेला आहे. आणि पंढरीशेठ फडके हे मनाने आणि स्वभावाने खूप चांगला व्यक्ती होता भावांनो. मूळचे पनवेलचे असलेले पंढरीशेठ फडके हे बैलगाडा शौकीन शौकीन म्हणून ओळखल्या जायचे. पंढरी फडके हे आधी शेकाप पक्षात सक्रिय होते. त्यानंतर त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला होता. एकोणीसशे शहाऐंशी सालापासून वडिलांमुळे फडकेंना बैलगाड्याची खूप आवड होती आणि पंढरीशेठ फडके हे शर्यतीच्या मैदानात त्यांच्या हटक्या एंट्रीने आणि सोन्याच्या आणि गाडीच्या टपावरून बसून शर्यत बघायचे. निराळ्या स्टाईलमध्ये चर्चा रंगायची. बैल नजरेत बसला की कितीही पैसे लागू द्या, त्याला विकत घेणार बैलमालक म्हणून पंढरीशेठ फडके यांची ओळख होती. पंढरीशेठ त्यांच्या यांची तरुणामध्ये खूप मोठी क्रेज आणि धुमाकूळ होता. तिथे जिथे पंढरीशेठ फडके असतील तिथे गर्दी आपोआप जमा व्हायची. पंढरीशेठ यांच्या हटके डॅन्सचे व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल व्हायचे. पंढरीशेठ यांच्यावर बरेच गाणे देखील बनले आहे, लोकप्रिय पुन्हा झालेले आहे. पंढरीशेठ फडके हे आज आपल्यामधून गेले आणि या बैलगाडा क्षेत्रामध्ये असा खूप दुःख पसरलेलं आहे भावांनो. पंढरीशेठ फडके यांना Royal Sarjaकडून भावपूर्ण श्रद्धांजली.